अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय सतरावा सुरू करणार आहोत. जर आपल्याजवळ वाचायला वेळ नसेल, एकदा नक्की ऐका, नक्कीच आपल्याला स्वामी माऊलींचा आशीर्वाद मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. मागील अध्यायी कथा सुंदर, प्रख्यात जे मुंबई शहर, तेथे जाऊनी स्वामी कुमर, मठ स्थापिती समर्थाचा, स्वामी नामाचे भजन, त्याची या चरित्राचे कीर्तन, त्याहुनी व्यवसाय अन्य, स्वामी सूत नेनती, स्वामी सुताची जननी, काकूबाई नामे करुणी, तिने हे वृत्त ऐकोनी दुःख केले अनिवार, निजमातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतःकरण, तिये लागी सावरून धरिले सत्वर प्रेमाने, नाना प्रकारे स्वामी सूत मातेचे समाधान करीत, मधुर शब्दे समजावीत, परमार्थ गोष्टी सांगोनी, याशी पिशाच्च बाधा झाली किंवा कोणी करणी केली, याची सोय पाहिजे पाहिली, पंचाक्षरी आणोनी, त्या समयी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर, जयांसी देव मामलेदार, सर्व लोक बोलती, ऐसा विचार करोनी पोटी, दर्शना आल्या उठाउठी, सांगितल्या सुताच्या गोष्टी, मुळापासून सर्व का सर्वही ऐकोनिया देव मामलेदार, हासोनी देती उत्तर, त्यासी पिशाच लागले थोर, माझे निधूर नोहेची, ऐसे उत्तर ऐकोनी दुःखित झाली अंतःकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे, असो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत, हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे जाहले, मठ होता कामाठीपुऱ्यात, तेथे जागा नव्हती प्रशस्त, मग दिल्ली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने, तारा नाम त्यांची कांता, तेही त्रास देत स्वामी सुता, परितयांच्या चित्ता दुःख खेद नसेची, प्रथम मुंबई शहरात शके सतराशे ब्याण्णवात फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीसे. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी. त्यांनी ऐकिले वर्तमान पाहुनी स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती. प्रेमानंदे चरणवंदिती स्तवन करीती तयांचे. स्वामी सुते तयासी लावियले स्वामी भक्तीसी. धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थाच्या. पुढे जोशी बुवांनी स्वामींची पत्रिका करोनी ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्यांसी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणोनी. नगारा वाजविता जोशी हासू आले समर्थासी. पाहुनी या स्वभक्तासी परमानंद जाहला. असो अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णवात प्रथम स्वामी जयंती करीत. स्वामी सुत आनंदे छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत. विजयसिंग भक नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. जन लाविले भजनास कीर्तिध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोणी येताची दर्शना. त्यासी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्या प्रती मनातील खुन सांगती. ऐकोनी जन चकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शन येत. तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविन तो न सेवी उदकान्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जावोन आरंभिले प्रेमळ भजन. ते करुण रसे भरले पूर्ण. ऐकिले आतून राणीने सेवकासी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊनी या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थोनिय आणावे. पाहोनिया समर्थासी उल्हास सुताचे मानसी. धावोनिया वेगेंसी मिठी चरणी घातली. निजसुता ते पाहोनी आनंदले समर्थमनी. कर फिरविला मुखावरुनी हस्ती धरुणी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी. परी समर्थाची प्रीती खरी. स्वामी सुतावरी होती. स्वामीसुत रात्रंदिन समर्थापुढे करीती भजन, पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात, स्वामीसुत भजन करीत पायी खडावा घालून एकांत समय साधोनी समर्थ सांगती तया कानी, आम्ही जातो निजधामी, वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकोनी स्वामीसुत निशब्द होई, कल्पना न साहे त्यासी. स्वामी विन कैसे जीवन, वारंवार विनवी स्वामींसी, ऐसे न करावे काई, मी अजान लेकरू, तू माझी आई. स्वामी धरिती हृदयाशी, म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी, चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत, मार्ग धरित मुंबईचा. स्वामी वचनी दुखावला, अंतरी बहु खिन्न झाला. परतुनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत. दुःख करी दिवस रात्र, चैन नसे क्षणभरी. तोची रोग लागला, शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्थाते. स्वामी सुताची जननी राहत असे त्या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकोनी विनवित समर्थाते. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी. म्हणती सुता ते सत्वरी मज सानिध्य आणावे. परिसुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी. विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिवस सलत असे. मग सांगती समर्थ त्यासी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामीसुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्था, आता जरी न ये सत्य तरी तोफ भरुनी यथार्थ ठेविली किती उडवू की. याचा अर्थ स्पष्ट होता, तो समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा. जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष. श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती अक्कलकोटी त्या दिनी. समर्थ करीती विचित्र करणी. बैसले स्नान करुनी परिगंध न लाविती. भोजनाते न उठती. धरणीवरी आंग टाकीती. कोणा संगे न बोलती.
रुदन करीती शनोशनी, इतुक्या माझी सत्वर, मुंबईहुनी आली तार, श्रुत झाला समाचार, स्वामीसुत गत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापूर, तेथे समजला समाचार, परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरण वार्ता ऐकुनी करीती आकांता, तो दुःखद समय वर्णिता, दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही, परतोनी आल्या पाही, बोलल्या काय समर्थाते. सुत आपुला भक्त असून अकाली पावला का मरण. मग स्मरती जे जे चरण, त्याचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियेसी, उल्लंघिले आमुच्या आज्ञेसी, संधी सापडली काळासी, ओढूनी बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमर, उतरला भवोदधी दुस्तर, ख्याती झाली सर्वत्र, कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत भाविक भक्त परिसोत सप्तोदशाध्याय गोडहा. श्री भगवच्चरार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.